भोकरदन तालुक्यातील चांदोको येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच सौ अनिता रामदास तळेकर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी तलाठी, पोलीस पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, गुरुजन वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गटाच्या महिला व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, महिला व ग्रामपंचायतमधील कर्मचारी उपस्थित होते. उपस्थितांचे आभार सरपंच यांनी मानले.
जो शहीद ये मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. या काव्यपंक्तीतच खरं म्हटलं तर आपल्या देशप्रेमाविषयी सारा नारा आलेला आहे. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मी काल म्हटल्याप्रमाणे अनेक थोर समाज सुधारकांनी, क्रांतिकारकांनी आपल्या आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं आणि त्या आहुतीच्या बलिदानाच्या भरोशावर आज तुम्हाला आम्हाला हे स्वातंत्र्य दिन मिळालं आणि या स्वातंत्र्याची फळं चाखण्यासाठी आपण प्रत्येक भारतीय नागरिक सज्ज आहोत.